केंद्रीय मंत्री नितीन गडकरी चार रोजी जतच्या दौऱ्यावर. प्रकाशराव जमदाडे, तम्मनगौडा रवि पाटील, डॉक्टर रवींद्र आरळी यांची माहिती. भाजपचे सांगली लोकसभेचे उमेदवार खासदार संजय पाटील यांच्या प्रचार सभेसाठी देशाचे केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी हे शनिवारी दिनांक चार मे रोजी जतच्या दौऱ्यावर येत आहेत. जत येथील बाजार समितीच्या प्रांगणात सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास ही सभा पार पडत आहे. यासाठी तालुक्यातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजप व मित्रपक्षाच्या संयुक्त पत्रकार बैठकीत भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे व भाजपचे विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवि पाटील यांनी दिली. ते पुढे म्हणाले, जत तालुक्याच्या विकासात गडकरी यांचे योगदान मोठे आहे. शिवाय जत तालुक्याला चार महामार्ग जोडून येथील दळणवळण गतिमान करण्याचे काम गडकरी यांच्या माध्यमातून झाले आहे. तसेच गडकरी यांच्याकडे केंद्रीय जलसंपदा खाते असताना त्यांनी थेट म्हैसाळ योजनेला निधी देऊन योजनेला गती दिली. दरम्यान राज्यातील शिंदे फडणवीस सरकारने संजय काकांच्या मागणीनुसार तालुक्यातील वंचित पासष्ट गावांच्या पाण्यासाठी एक हजार कोटीची निविदा काढून विस्तारित योजनेचे काम गतीने सुरू केले आहे. तर उर्वरित नऊशे अठरा कोटींची निविदा प्रसिद्ध झाली असून त्या कामालाही निवडणुकीनंतर सुरुवात होईल. तसेच माडग्याळ येथील तलावात पाणी सोडण्यासाठी स्वतः पैसे खर्च करून उमदीपर्यंत पाणी देण्याचे बहुमोल काम खासदार संजय काकांनी केले. खासदार संजय पाटील यांनी जत तालुक्यातील जनतेवर विशेष प्रेम राहिले आहे. स्वतः केंद्रात जत तालुक्यातील प्रश्नासाठी पाठपुरावा केला आहे. विशेषतः गेल्या दहा वर्षात दुष्काळी जनतेला वेळोवेळी म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून पाणी सोडून येथील जनतेला दिलासा देण्याचे काम केले. त्यामुळे जनता जनतेमध्ये खासदार संजय काका यांच्याबद्दल आदर आहे. त्यामुळे त्यांना जत तालुक्यातून मोठ्या संख्येने मताधिक्य मिळेल असा विश्वासही डॉक्टर रवींद्र आरळी, प्रकाशराव जमदाडे व तम्मनगौडा रवि पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी युवा नेते संजय तेली, ॲडव्होकेट प्रभाकर जाधव, शिवाप्पा तावशी, रवींद्र सावंत, चिदानंद चौगले, अनिल पाटील, तानाजी पाटील, योगेश वनमाने, चंद्रकांत गुडोडगी, किसन टेंगले, मारुती सरगर, लक्ष्मण पुजारी, बसवराज एकुंडीकर आदीसह भाजप व मित्र पक्षातील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, M J T V news, Jath.
Sangli लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं येत्या चार तारखेला सायंकाळी चार वाजता भारत देशाचे केंद्रीय दळणवळण मंत्री नामदार नितीन गडकरी साहेब हे प्रचारासाठी या जत तालुक्यामध्ये येत आहेत.
दोन हजार सतरा साली नामदार गडकरी साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना डायरेक्ट महामंडळाला निधी दिल्यामुळं त्या म्हैसाळ योजनेचं पाणी उमदीपर्यंत, इकडे बिळूरपर्यंत आणि ह्या वळसंग, पाचापूर, शेड्यापर्यंत पाणी जाऊ शकलं. त्याच्यामुळं आज जत तालुका नामदार गडकरी साहेबांचं अतिशय मनपूर्वक आभार मानतोय आणि त्या या त्यांच्या सभेसाठी तालुक्यातल्या जनतेने प्रचंड संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारची विनंती आहे.
केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची सभा जत मार्केट यार्डमध्ये होणार आहे. चार तारखेला संध्याकाळी चार वाजता सभा होणार आहे. जत तालुक्यातील सर्वच ग्रामीण भाग असतील, शहरी भाग असतील, सर्वांनाच एक नम्र आव्हान आहे की आदरणीय गडकरी साहेबांचे एक विचार आणि त्यांच्यामुळे त्यावेळी जलसंपदामधून जतला पाण्यासाठी बी झालेलं आहे आणि जत तालुक्यात मोठं नॅशनल हायवेसुद्धा गडकरी साहेबांचे मुळं झालेलं आहे.
हां हां हॅलो. नाही नाही नाही, एक द्या, एक द्या, एक ठेवा, घेऊ नका. बंडू मानेचा फोन होता मला. ते विनोद जाधव त्याचं काम करतो विशाल पाटलाचं.
म्हणून जतचे विकासामध्ये गडकरी साहेबांचे फार मोठं योगदान आहे.
बंडू जाधव, तो विनोद जाधव विशाल पाटलाचं काम करतो.
म्हणून आज आमचे महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांसाठी प्रचारासाठी त्यांनी येत आहेत.
एक द्या.
म्हणून सर्वांनाच नम्र आव्हान आहे की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात जत तालुक्यातील सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्व वडीलधारी मंडळी, सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावावी असे नम्र आव्हान आहे.
माननीय संजय काका यांच्या लोकसभेच्या प्रचारानिमित्त दिनांक चार मेला संध्याकाळी चार वाजता माननीय नितीनजी गडकरी साहेब जतमध्ये येत आहेत. सांगली जिल्ह्यातली ही त्यांची पहिली सभा ठरेल आणि त्याचबरोबर हे ठिकाण जे आहे मार्केट यार्डमधील जी खुली जागा आहे, मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी ते येत आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या जतमधून चार हायवे, नॅशनल हायवे जात आहेत, त्याचं सगळं श्रेय गडकरी साहेबांनाच आहे आणि त्याच्यासाठी अनेक तालुक्यातले लोक उत्सुक आहेत साहेबांचं सभा आणि भाषण ऐकायला. त्यामुळे मी जाहीर असं आव्हान करतो, जत शहरातील, जत तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी आपल्या गडकरी साहेबांचे विचार ऐकायला एकत्र ते यावेत आणि हा नॅशनल लेवलचा हा माणूस, याचे विचार हे नक्की आपल्या सगळ्यांच्या हिताचे असणार आहेत. तर आपण सर्वांनी मतदार बंधू भगिनींनी यावे अशी ही नम्र विनंती. धन्यवाद.